तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ऋषिकेशने जानकीला सगळीकडे शोधलेलं असतं. जानकी शेवटी कुठेच सापडत नाही. त्याला वाटतं की जानकी सापडेल ती मधुभाऊंच्या आश्रमामध्येच. ऋषिकेश मधुभाऊंच्या आश्रममध्ये पोहोचतो. तिथे ऑलरेडी मकरंद येऊन गेलेला असतो. मकरंद जानकीला थांबवतो. तो जानकीला म्हणतो, जानकी माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मकरंदने जानकीचा हात धरलेला असतो. जानकी म्हणते, ए तुला काय करायचं रे, तू कशाला इथे आलायस, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे. मकरंद म्हणतो, जानकी असं करू नकोस ना, जरा माझा विचार कर ना, मी तुला खूप सुखात ठेवेल, चल माझ्यासोबत. जानकी आपला हात सोडवून घेते आणि मकरंदच्या जोरात कानाखाली मारते. मकरंद म्हणतो, जानकी तू खूप मोठी चूक करतीयस. मकरंद जानकीला धमकावतो. मकरंद म्हणतो, जानकी आजवर तू माझं प्रेम पाहिलेस, यापुढे माझा वेडेपणा बघशील. मकरंद तिथून निघून जातो आणि जानकी दरवाजा लावणार तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी जोपर्यंत तू माझ्यासोबत येणार नाही, मला भेटणार नाही, माझ्याशी बोलणार नाही, तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. जानकी ऋषिकेशच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. ऋषिकेश तिथेच बसून असतो. ऋषिकेश रात्रभर तिथेच बसून असतो. त्याला थंडी लागत असते. जानकी आतून शॉल आणते आणि ऋषिकेशच्या अंगावर टाकते. सायली तिथे येते. सायली जानकीला म्हणते, जानकी माझा ऐकशील का? मला तर वाटतंय ना ऋषिकेश योग्य जोडीदार आहे तुझ्यासाठी. तो तुला खुश ठेवेल, आनंदात ठेवेल, जरा त्याचा विचार कर. जानकी मागे वळते आणि तिथे ऋषिकेश गुडघ्यावर बसलेला असतो. तो जानकीला लग्नासाठी प्रपोज करतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी माझ्याशी लग्न करशील का? जानकी काहीच बोलत नाही, ती फक्त ऋषिकेशकडे बघत राहते. सायली जानकीला ऋषिकेशच्या अंगावर ढकलते. ऋषिकेश जानकी एकमेकांना मिठी मारून असतात. जानकीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. सायली ऋषिकेश यांना कळतं की जानकीचा होकार आहे. ते तिघेही खूप खुश होतात. आता इथे सुमित्राला तिची चूक कळलेली आहे. सुमित्राला सुद्धा जानकी आवडली आहे. ऋषिकेशने लग्नाची मागणी घातली आहे. जानकीने ते स्वीकारली आहे. आता जानकी ऋषिकेश यांचं लग्न धूमधडाक्यात कसं पार पडतंय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश जानकीला प्रपोज करणार म्हणून देवाच्या पाया पडायला येतो. तो मंदिरात देवाच्या पाया पडतो आणि जानकीला प्रपोज करण्यासाठी देवाकडे हिंमत मागतो. तर इथे जानकीने आपली बॅग पॅक केलेली असते. जानकीला सगळं आठवतं.
पहिली ऋषिकेशची भेट, ऋषिकेशने आपली मदत केली होती, आपल्याला इथे राहायला सांगितलं होतं, आपल्याला आगीतून वाचवलं होतं. त्यानंतर स्वयंपाक, केक, एकमेकांसोबत घालवलेला वेळ, ऋषिकेशने केलेली सेवा, सगळं जानकीला आठवतं. जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी आपले डोळे पुसते आणि तिला सुमित्राचं बोलणंसुद्धा आठवतं. सुमित्राने आपल्याला पैसे देऊ केले, आपली किंमत केली. जानकीला हे काही आवडत नाही. सुमित्राचं बोलणं आठवत असतं की ऋषिकेशच्या आयुष्यातून कायमची निघून जा. जानकी आपली बॅग घेते आणि तिथून बाहेर पडत असते. तर इथे ऋषिकेश मंदिरात पाया पडतो आणि गुरुजी म्हणतात, ऋषिकेश तुझ्या मनात काहीतरी आहे हो ना? ऋषिकेश म्हणतो, हो, मला खूप प्रश्न पडलेत, त्या प्रश्नांची उत्तरं नाही सापडत आहे. गुरुजी म्हणतात, एक काम कर ना, देवासमोर कौल लाव. म्हणजे कसं आहे, देव देवाच्या डोक्यावर ठेवलेलं फूल जर उजवीकडे पडलं तर तुझं काम होईल, तुझं कामामध्ये तुला यश मिळेल, आणि जर डावीकडे पडलं तर तुझ्या कामात यश मिळणार नाही, मग तू ते काम करूच नकोस. ऋषिकेश देवाला कौल लावतो आणि त्याला कौल मिळतो. त्याला कळतं की जानकी आपल्या प्रेमाचा स्वीकार करणार आहे, आपली ती बायको होणार आहे. ऋषिकेश खूप खुश होतो आणि तिथून निघतो. तर इथे जानकी बॅग पॅक करते, घराला कुलूप लावते आणि शेजारच्या काकूंकडे येते. जानकी शेजारच्या काकूंना चावी देते. त्या काकू म्हणतात, जानकी तू चावी मला का देतेस? ऋषिकेश कुठे आणि हे बॅग का कुठे घेऊन चाललीस तू? जानकी म्हणते, काकू मी कायमची घर सोडून चालले, आता ऋषिकेशच्या आयुष्यात कधीच येणार नाही. काकू विचारतात, कुठे चालली आहेस आणि काय ऋषिकेशला काय सांगायचं? जानकी काहीच उत्तर देत नाही. जानकी तिथून निघून जाते. तर इथे नाना घरी येतात. सुमित्रा नानांना सगळं सांगते. जानकीला बोलवून घेतलं, तिला पैसे ऑफर केले आणि जानकीने आपला अपमान कसा केला, चेक कसा नाकारला ते सांगते. नाना म्हणतात, तुला कसं कळत नाहीये सुमित्रा, अगं ती खूप चांगली मुलगी आहे. सुमित्रा म्हणते, काही चांगली मुलगी वगैरे नाही आहे ती, मला माहिती आहे ना, आत्ता निघून गेली आहे चांगुलपणाचं नाटक दाखवून, पण थोड्या वेळाने ती इथे येईल आणि चेक घेईल, माझी शंभर टक्के खात्री आहे. नाना म्हणतात, अगं तुला नाही कळत आहे, अगं ऋषिकेशची मदत केली ना त्या जानकीनेच केलेली आहे. ऋषिकेश हताश झाला होता, तो काहीच करू शकत नव्हता, पण जानकीने त्याला मोटिवेट केलं, त्याची मदत केली. लोक त्याची धिंड काढणार होते, पण जानकी लोकांमध्ये आणि ऋषिकेशमध्ये भिंतसारखी उभी राहिली होती. ऋषिकेशसाठी धडपडली ती, त्याच्याच पैशासाठी ती मैदानात उतरली. अजून काय करायला हवं होतं? आणि ऋषिकेशच्या डोळ्यात दिसलं नाही का जानकी आवडते त्याला? सुमित्रा म्हणते, नाही हो, ती मुलगी अजिबात चांगली नाही आहे. ती या मुलीने सगळ्यांसमोर, त्या गावासमोर मिठी मारली ऋषिकेशला आणि त्याला मुका दिला. नाना म्हणतात, सुमित्रा कुठल्या जगात वावर वावरतेस ग तू? अगं आजकाल हे सगळंच कॉमन झालंय. आणि जरा विचार कर ना, हे चौघं जी गोष्ट मिळवण्यासाठी एवढे धडपडत होते, झटत होते, ती गोष्ट त्यांना मिळाली तर मित्राच्या नात्याने तिने मिठी मारली, मुका घेतला, त्यात काय बिघडलं एवढं? सुमित्रा तू खूप मोठी चूक केली आहे. सुमित्रा म्हणते, नाही, काही चूक केलेली नाही आहे मी. ती मुलगी अनाथ आहे, तिला आपला पैसा हवा होता, मान सन्मान हवं होतं आणि ते मिळवण्यासाठी ती इथे आली होती. मी हकलून लावलं.
नाना म्हणतात, अनाथ का? अनाथ शिवी नाही आहे. आणि असं असेल ना तर माझ्यासारख्या अनाथाबरोबर का लग्न केलंस ग तू? माझी दया आली म्हणून? माझ्या पाठीशी कोणी नव्हतं, मी स्वतः धडपडलो. तू माझ्यातला चांगला माणूस बघितलं होतं आणि माझ्याशी लग्न केलं होतं ना, का दया म्हणून केलं होतं? सुमित्रा म्हणते, नाही असं काही नाही आहे. नाना म्हणतात, जसं मी अनाथ आहे तशी जानकी अनाथ आहे, जरा तिचा विचार कर ना. नाना सुमित्राला तिची चूक दाखवतात. सुमित्राला खूप वाईट वाटतं, जानकीचा आप आपण अपमान केलाय, ती तिला आपण घालून पाडून बोललोय म्हणून सुमित्राला वाईट वाटत असतं. तिला वाटतं की जानकीला भेटावं आणि तिची माफी मागावी. नाना सुमित्रा यांचं बोलणं सौमित्र सारंग यांनी ऐकलेलं असतं. ते ऋषिकेशला ते सांगायला जातात. तर इथे ऋषिकेश मंदिरातून घरी येतो. तो घरी येतो आणि दाराला कुलूप बघतो. ऋषिकेशला वाटतं की जानकी इथे जवळपास कुठेतरी गेली असेल. ऋषिकेश ऋ जानकीला फोन लावत असतो आणि तेवढ्या तिथे काकू येतात. काकू ऋषिकेशला चावी देतात आणि म्हणतात, ऋषिकेश, जानकी कायमची घर सोडून गेली आहे, बॅग घेऊन गेली ती. मी तिला विचारलं कुठे जातेस, पण तिने काहीच सांगितलं नाही. ही घे चावी. काकू चावी देतात. ऋषिकेश दाराचं लॉक उघडतो आणि आतमध्ये जातो. जानकीचे कपडे वगैरे आहेत का, तिचं सामान आहे का चेक करतो. जानकीचं कुठलंच सामान घरात नसतं. ऋषिकेश एकदम अस्वस्थ होतो. तो जानकीला फोन लावतो पण जानकीचा फोन पण काही लागत नाही. ऋषिकेश बाहेर येतो. तो जानकीला मोठमोठ्याने आवाज देतो आणि तेवढ्यात तिथे सौमित्र सारंग येतात. सौमित्र म्हणतो, दादा ताई अशीच गेलेली नाहीये, तिला आई खूप बोलली आहे, तिचा स्वाभिमान दुखवलाय आणि त्यामुळे ती गेली निघून. ऋषिकेश विचारतो, म्हणजे काय? सौमित्र सारंग यांनी जे काही बोलणं ऐकलंय ते ऋषिकेशला सांगतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी तशी नाहीये, आईला का कळत नाहीये? ऋषिकेश, सौमित्र, सारंग जानकीला शोधायला निघतात. तर त्या तिघांचं बोलणं मकरंदच्या माणसाने ऐकलेलं असतं. तो मकरंदला सांगायला जातो. इथे मकरंद माया गप्पा मारत असतात आणि तो माणूस तिथे येतो. तो माणूस त्याने जे काही ऐकलं ते सगळं मकरंदला सांगतो. मकरंद त्याला पैसे देतो आणि पाठवून देतो. माया म्हणते, दादू अरे जानकी घर सोडून गेली हे आपल्या पथ्यावरती पडले. आता बघ ना, ऋषिकेशच्या आईचा नकार असेल त्या दोघांच्या लग्नाला तर ते दोघं काही लग्न करणार नाही. त्यामुळे आता तू तिला भेट आणि तू किती चांगला आहेस ना हे दाखवून दे तिला. हीच एक चांगली संधी आहे, तिच्या मनात घर कर तू आता. मकरंद म्हणतो, मी जातो आणि आत्ता तिला भेटतो. माया म्हणते, पण तुला तर माहिती नाही ना ती कुठे गेली आहे. मकरंद म्हणतो, मला माहिती आहे ती कुठे गेली असेल, ती आश्रमातच गेली असेल, मी जातो आत्ताच. मकरंद लगेच जानकीला भेटायला निघतो. तर इथे जानकी आश्रमात येते. सायली तिला भेटते. सायली मिठी मारते आणि जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी आतमध्ये जाते, मधुभाऊंना भेटते. मधुभाऊ विचारतात, वा वा जानकी, किती दिवसांसाठी आलीस ग तू? सुट्टी आहे ना आता? आणि ऑफिसमध्ये काय कारण सांगितले? जानकी म्हणते, मला किती प्रश्न विचारताय तुम्ही, बाद झालं, खूप झालं. अरे चहा पाणी विचाराल का नाही? जानकी फ्रेश व्हायला जाते. मधुभाऊ आणि सायलीला कळतं की काहीतरी गडबड झाली आहे. ते दोघं जानकीचा विचार करतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.